हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्ही चाललेलो आहोत हर्षदच्या लग्नाच्या प्री वेडिंग शूटिंगसाठी. तर आपल्यासोबत खूप जण आहेत, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. अजून बाकीचे जण येणं बाकी आहे. तर कालचा साखरपुड्याचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉगही खूप मस्त होणार आहे, तर मध्ये स्किप करू नका. तर चला आता आपण निघूया. तर हर्षद, हाय. गेली. भाऊजी, परत आणू का नको आणू?
हा, आला आला.
आवड टाइम करतो, तुमच्यामुळे टाइम झाला जास्त करून.
तुम्हाला टाइमपास झाला तुम्हाला. आम्ही दूध टाकलाय येऊन एक तास झाला,
आम्हाला नाही.
नीतू
आम्हाला दूध टाकलं
हो.
वरती बसा वरती.
पण तुम्ही.
या तिकडं घ्यायच्या की घरी द्यायचे?
ए घे,
नाही घ्यायचे तिकडे.
तिथे घे.
असं नाही नीतू, म्हणजे अरे जागा त्यांच्याच पिशव्या मांड्यांवरती आहेत ना, म्हणून कामाच्या
अरे बाबा बाबा,
जरा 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 भरपूर जरा कमी कर, कमी
नसतील ना. हे एवढ्या
अरे
कर.
पिशव्या धरायला गाईच्याशी
कामाच्याच आहेत, थांब ना जरा, 2 मिनिटं थांब ना.
तर चला आता आम्ही निघतोय.
इथेच माकडा भेटते ना.
हर्षद, कुठे जायचं आपण?
आता जिथे रस्ता घेऊन जाईल तिथे जाऊ.
अच्छा, तर रस्ता जिथे घेऊन जाईल तिथे. तर आम्हाला आता ट्रिप चालली आमची. इथे बघू शकता तुम्ही कपडे वगैरे खूप सारे. तर
किती दिवसासाठी?
हर्षद, किती दिवसांनी?
फक्त दोन.
लग्नाच्या पहिले पळून चालला बरं आम्ही.
बाबा असं नको सांगू, पब्लिक लगेच उद्या घरा येईल, पप्पाला फोन येतील. तर इकडे बघू शकता, इकडे आपल्यासोबत ताई आहेत, इकडे फॅमिली सगळी आमची. अरे तुम्ही का तोंड झाकले?
अरे
अगं काय गं? आता इकडे मी आहे. तर चला, एक कुशा दिसलं का?
तुझ्या मागं मी पण आहो.
कुशांना दिसलं.
हाय.
आई पण बाबू त्यांना.
आणि इकडे आम्ही मोराची पंख घेतलेली आहेत आणि त्याला
कुशांक कुठे चाललाय?
कुठे चाललोय सांग आपण.
ए
तोडला कोणी?
थांब गं.
थांब जरा. कुठे? कोणी चालवले गोव्याला?
गोव्याला चालला
कोणी चालवले बाबू? मामानी ना?
का ग? तू दिसली नाही.
ही बघ ना.
काय प्रॉब्लेम?
काय?
काय नाही, वर नाही येणार लगेच माझा ब्लॉग बघून तुला. चला चला आता आपण निघूया. पोहोचलेलो आम्ही.
तुझा पाय काढा का?
तुम्हाला सर्व पाय म्हणायला लगेच. इकडे आपले कॅमेरामॅन. उतरू का?
थांबा ना, व्हिडिओ घेतो ना.
शेठ नमस्कार,
नमस्कार.
कसे आहात?
मजेत मजेत.
मग बाकी काय बोलताय?
बाकी काय बोलणार, हे बोल ना.
ठीक आहे
ब्लॉग चालू आहे का?
ब्लॉग चालू आहे.
मॅडम, या ना बाहेर. का आता तुम्हाला हात द्या उतरताना.
द्या ना. हा बाबा बाबा जामच भारी. चला, आणले ना सगळं का काय विसरले?
तुम्ही दिमाग घेऊन आला ना बरोबर, आता तो विसराल.
नाही. इथं लगेच फोटो काढासाठी लगेच बघा हेअरस्टाईल मस्त पैकी. इकडे लगेच पालण्यामध्ये बसले का तू?
<laughs> सगळ्या पूर्ण याच्या सगळं आले तो काय Setup.
Setup.
Finally आपण लोकेशन वरती आलेलो आहे. बघू शकता किती मस्त लोकेशन आहे. इकडे बघू शकता हर्षदला झोपेतनं उठून आलेलो आहे आणि इकडे आपली सगळी team.
Hello hello, Revdanda beach, Revdanda beach, unlocking lock.
झाला लगेच बोलला.
त्यांची माहिती देतो जरा मॅडम.
बोला.
साहिल.
साहिल गेला नेटवर्क मध्ये नाही वाटतं साहिल.
साहिल,
हा बोला बोला, येतोय आवाज येतोय.
लोकेशनची माहिती देतो जरा मॅडमला. आपला बीचवर घेऊन आलो ना आता प्रीवेडिंगला.
ओके ओके, लोकेशनची माहिती द्या तुम्ही आणि सगळं सीन वगैरे बघून घ्या सिनरी.
हे द्रोण, तो पण द्रोण.
ठीक आहे. तो ड्रोन नाही,
मग काय?
तो एअरक्राफ्ट आहे.
आवरे सामान आम्ही नेले आतमध्ये. नाही इकडं
मस्त पैकी इथे यांची रूम आहे, त्याच्या बाजूला पण एक रूम आहे बघा.
तू आली आवाज. वाव, परी म्हणा जरा आराम करू दे, गाडीमध्ये लय दगदग झाले.
हो नाश्ता टेबल.
काय ठेवा ना. चेतन, पासवर्ड काय आहे?
जा तिथं बस मावशीच्या मागे. थांबा होती.
माझ्याच बाजूला बसत
यायच्या अगोदर सगळ्या मोठ्या बॅटरी चार्जिंग करायला.
त्यांना पण बोलू
गेली ना भाजी
आतमध्ये
आम्ही फोटोवाला
कुठलं?
बागेसाई, तू नक्की प्री वेडिंग शूटिंगला आले का खायला आले नुसती म्हणते सांग.
आलो तरी ना.
हा ही नक्की कशाला आले?
पहिले पोटोबा, पहिले पोटोबा मग विठोबा.
मी जाऊ घेतले.
हा
हा मेन चमचा टाकायचे दोन घेतले.
आता ते काय त्याच्या बघू.
ते घरून आणलेत बनवून.
अशा प्रकारे कुठून
तुम्ही
हा, मी सकाळी
तलशी.
4:30ला ते झाली.
4:30ला पप्पा उठवलेली मला.
हम्म. लोकांना फोन करून उठवायला.
मिक्स कर.
जबरदस्त.
हे पण चिवडा.
चीज टाकली का वरची?
चीज.
ओला खोबरा आहे.
नाही, खोबरा.
ओला घाबराय का
हे पण नारळ जास्त असतील इकडं.
तुझे ना तवरे.
वरती बघ.
नेटवर्क नाही.
काय बोलला?
हा, मी काय बोलतो, तुम्हाला फोटो पाठवलेला ना सगळा, खाऊन घ्या.
हे घ्या.
बारका जीव आहे.
असं बघलं, खाऊन घ्या बोललं ना, लगेच ताट तिकडे ओढला.
काय
एवढं असं असतं.
दिला दिला तो आधी दिलेला.
नाही, त्यांच्या जवळ तुझ्या जवळ दिला.
हा ना, तो ना दिसला तुम्हाला.
साईल
हा.
कसं लागतं लवकर टेस्ट करून सांगा.
येत तर मला दे.
हे जर नाही पडलं ना तरी पण बलांशी खा, पण हिला डबल देऊ नका.
मामीच्या हातची टेस्ट सगळा काही पण बनवलं ना, अबुर्जी जरी बनवली ना तरी ती भारी लागतं.
अच्छा तर चला मस्त की काय बुर्जी नाही, कांदे पोहे.
राहू दे की बरं कांदा पोस्ट चांगलं.
कांदे पोहे ते पण नाही माहिती.
हा.
तुमचं झालं पालनापासून
नाही, माझा पोऱ्या बसलेला, आता मी बसन.
चला
ते बारक्यांचं ते आता का आता ओके.
अशी वाकव जराशी ना राशील ताट.
असं असं कोण जातं की?
मग कसं जाऊ सांग ना.
असं हा तशी व्हेरी गुड.
हा.
बरोबर होतं ना?
आणखी घे.
एक नंबर.
दिसतं का?
हो हो.
ओके.
चला, रेडी का? ए बागीसे पकड, आमच्या दोघांचे प्री वेडिंग व्हिडिओ चालले, पकड तू मोबाईल.
फुल केले
चला ओ, चला लवकर.
झाला. इथं कोणता काय हे बंद कर.
बंद बंद का?
ब्लॉग चालू आहे.
कॅमेरा.
तर अशा प्रकारे आमची पहिल्या लग्नाच्या आधी जमलं नाही म्हणून आम्ही लग्नाच्या नंतर प्री वेडिंग शूटला आलेलो आहोत.
धर त्याला हातात.
असं बोलत आमच्या लग्नाला हाऊस करायला नाही भेटली, पण आम्ही आमच्या भावाचे लग्न हाऊस आमची पुरी करून देतो. बरोबर आहे.
हे कुठं गेला ग?
इथं दाखवा इथं.
इथं मला पण पाणी पाहिजे.
आहे ना, फक्त फिल्टर लावायला लागेल. हिरवा पाणी रास आहे.
हालू नका.
उतर, बस बंद कर.
हा, राज कडू यांनी एवढी मोठी मेहनत घेतली माझ्यासाठी बघा.
या सूर्यफुलाच्या बिया ज्या आहेत ना, त्या सोलाला मला अर्धा तास गेलेला आहे. यांचा मी बदला वसूल करेन लग्नाच्या दिवशी.
अच्छा चालेल, काय सोलून देऊ? चना चाकण्याला.
चणकाला का पियाला बसणार आम्ही.
कॅमेरा टाक ना त्याच. तू मला ट्रेनिंग.
Thank you, खूप खूप आभारी आहे तुमचे.
आता इथं भेटल्यास वरती नका भेटू.
म्हणजे नकांमुळे मला फोटो नंतर
नका भेटू म्हणजे कोणा कोणाला सांगतो तू?
एकच रिस्पेक्टेड.
हा मग नको भेटू.
नको भेटू, तुम्ही भेटा, ते तर बिझीच.
हा चालेल.
काय काय काय
नाही भेटत यायला परत आपण. चला,
बघा आपण नाही, तुम्ही, त्यांचं झालं आमचा.
मी माझ्या पब्लिकला सांगतो.
हा मग ठीक आहे, पब्लिकचं आम्ही बघून घ्या. पब्लिक हा मग पब्लिक फक्त एकच नाकार आलेला आहे ते पण यांचा, बाकी सगळी पब्लिक माझ्याकडून आहे.
नाही, आपण भेटू, आपण भेटू नंतर.
तो फिल्टर काय असं ठेवले
आणि कुठं?
आणि कुठे आहे ती?
प्री वेडिंग साठी खूप मस्त छान अशी वस्तू आणलेली आहे.
आंघोळ करायची का त्यांना?
टाकायचं भरपूर टाक.
काय
की पापलेट, पापलेट नाही काय आहे
सुरमई.
कॅमेरामॅन मॅन वेज
इकडे. सगळेजण आम्ही बसलोय जेवायला.
आम्हाला चालतं, देवाला चालतं.
मारीन.
थांब ना, असं कर ना, बाहेर तुम्ही काढ ना थोडी.
साहेब, काय चाललंय साहेब?
अरे या कारलेला म्हणतो,
गोटला
यान कारले झाली ना.
तर चला, आता आम्ही जेवतोय मस्त की जेवायला. दिसतंय का मी बघा.
मला नाही माहिती. इथून सगळं तो मागचा दिसतो मला, झाडं दिसतात.
मॅडम.
दिसतात
तर या सगळेजण जेवायला.
हॅलो
दोघं एक आहे. हो प्यार बघा,
हॅलो.
व्हिडिओ घ्या ना जराशी,
30 वर्ष लग्नाला, 30 वर्ष झाली तरी प्यार तवरच आहे.
घ्या ना जराशी व्हिडिओ.
जास्त ओतले जरा. नाही
उतू चाललंय समुद्रात.
हो, समुद्र सुका भरल <laughs> प्यार ना का पता. भरवा भरवा, आता एक घास बघू दे.
रोज रोज काय?
साखरपुऱ्याला आले आपण.
इकडे बघ.
हा, साखरपुरा आहे भाता. वा वा वा.
सॉरी बागला.
यो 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 कुठला प्यार होतोय? पहिले भाकर, नंतर काय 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 चाललंय मॅडम? या दोघांच्या लग्नाला कमीत कमी 22 वर्ष झाले असतील.
बरोबर.
प्यार अजून पहिल्या वर्षासारखाच बाकी आहे.
मस्त लागतं, एकदम भारी आहे टेस्ट.
भारी आहे.
मस्तपैकी. आणि हा इकडं
कोलबीचा रस्सा, कोलबीचा रस्सा आहे तो. हा नको, ते हे होईल मेटा.
कसं झालं जेवण? कसं झालं?
मस्त आले, मी अजून खाला ना.
घे तू, अरे घे ना.
खा खा. दुसऱ्यांच्या प्लेट येऊ देत ना तर नाही देत. नवरा मरो नवरी मरो, आम्हाला जेवायला भेटलं बस झालं ना का? हा बरोबर ना? काय काय कोलबी भेटली का त्यांनी? कसला काय ती भूक लागली. अरे बोट चुकी झाला.
आणते.
हो, जेवलो मी.
तिकडे आमची सुरमई आणि तिकडे बाकी
आता काय ना काय.
माझा ताट काय?
नाही नाही, आलाच नाही म्हणा.
सुक्यालाच महत्व आहे जास्त, ओल्याला महत्व नाही.
सुरमई, या सुरमई पापलेट आणि कोलब्या घाल्या.
व्हेजवाल्यांना फक्त पनीर, मशरूम, चना मसाला, ते वाटाणा.
चालेल.
ए माझा पापड.
काय?
काय बोलतो, तुमच्या मोरब्याला पाणीच नाही ना? काय भरलं?
आता जेवल्यानंतर आम्ही मस्तपैकी निघालो. कुठला तरी सेतू आहे ना?
याच्यात काय आहे माहिती का? सगळे टँकर येतात, ते पार्सल येते समुद्रात.
अरे मधली अशी जागा कर, पोराला बसायला जागा दे मग.
या.
या माझ्या नवीन घरामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि तिकडे दाखवा आता मंदिर, तिकडे दाखवा.
मंदिर बघा, मंदिर केवढं मोठं मंदिर आहे बघा ना.
पूर्ण लुक नका ना घेऊ.
भाऊजींना आवाज.
गणेश.
बागीसे काय आलं? बाईसे बाईसे काय आलं सांग ना. तर आता आम्ही आलेलो मस्त सुंदर असं लोकेशन आहे, खूप भारी असं लोकेशन.
या असं मला पटत नाही, म्हणून मी तुला कुठे घेऊन येत नाही, म्हणून तुला घरी ठेवून येत मी.
कशाला आणले?
फोटो काढायला आले आम्ही,
मी
कारण 5 दिवस बाकी आहेत लग्नाला आणि जरा कुठे रिलॅक्स व्हावा जाऊन असं वाटत होता. जाम पत्रिका बित्रिका देऊन दमलो आम्ही, म्हणून आम्ही आता रिलॅक्स.
या लोकेशन वरती नक्की या.
आरती घ्या, आरती.
लोकेशन खूप भारी आहे, मस्त शांत वाटतं एकदम.
दोन पुढे वाहा पुढे.
एक भटजी आलेला आहे आपल्यासोबत. भटजी मंत्र सुरू करा.
हा, दोन पुढे वाहा आणि आरतीचं ताट ओढून घ्यावे. हात जोडा, एकमेकांकडे बघा. असंच असंच आयुष्यभर खुश राहा. त्या करायला भांडणं हो देव कान कपल.
थ्री.
अंधया काय चालू आहे?
आज एकदम रिलॅक्स वाटला. खूप दिवसांनी आम्ही रिलॅक्स नाही जे जर एक ब्लॉग चालू असेल तरी सुधीर वागत नाही, म्हणून तुला मी कुठे नेत नाही. उचल.
म्हणून मी पण तुला
एक मला
ये तू बोल, तू लाईट पकड.
म्हणून करते.
अरे चालू दे.
इथं रिलॅक्स व्हायला आल्या, इथं रिलॅक्स व्हायला आल्या.
उभा बघ, उभा बघ, उभा बघायला आलो आम्ही, उभा.
5 दिवसानंतर आपल्या घरात लग्न आहे, परत घरी गेल्यावरती इथं धाव तिथं धाव बस.
तुम्ही पण काढून द्या ना फोटो पटापट पटापट.
मेकअप चालू आहे.
मी तुझ्या यांचं फोन करणार केस नीट असते
भाऊजी चला, मी फोटो आले होता आज.
मी तू पटकन केस असेल ना.
बेटा.
भाऊजी पोस्ट देतो तुम्हाला.
हे त्यांनी काजळ भरले बघ किती मस्त दिसतंय का?
अगं बाई, ती कुंभमेळ्यामध्ये आलेली ती कोण?
हा सेम तीच. राहू दे आता नका.
बोल चालू.
या काय
काय अनुचा आणि आमचा फोटोशूट आहे.
आमालगिरी आहे, आमालगिरी आहे.
समजलं ना मला. मागे सई कुठली नदी आले?
वाव नुसतं पाणी बघ किती मस्त थंड थंड गार.
नशीब पाणीच बोलली.
कुठे ठेवू? कुठली पाहिजे? हा, लाईट पाहिजे. या, या.
मला तशी दिली.
बघ.
ठीक आहे.
इकडं नका दाखवा फक्त. कशी ती केस?
दिन दिन दिवाळी, गाय म्हशी भवानी, गाय म्हशी कोणाच्या?
कृष्ण देवाच्या.
ए सिंगल व्हिडिओ व्हिडिओ. हो, नका करू फोटो, अजिबात नाही करायचं. आजपासून तुम्ही माझा कॅमेरा देख
मग आजपासून घ्यायच्या आधी काय आता?
नका करू आजपासून फोटो.
काय कर माहिती का?
बघा आता आमची प्रिवेडिंग.
चला, कांदा आहे ना, असं नको घेऊन जाऊ. आता
चलो, रोलिंग रोलिंग.
नको नको, घे, राहू दे.
परत परत परत. ताई ताई, तू अशीच कर.
थांब आता. लाईट मार, लाईट तर मार ना, चेंज कर ना. किती हसले. परत परत.
होईल बस तुला.
हो.
काय इथं 2 मिनिट.
हो मग.
होईल.